पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. होर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू दे दिलासा, तुफान पेटू देउरी. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. हे पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. हो येईल ओंजळीत जग सार अपसुख, सामील होती र दिशा. सपान सकळल पापणीच्या खाचरीत, चढू दे त्याची र नशा. खिंडार पडू दे, धार सरू दे, उजेड पडू दे तुझा. नशीब चावर काढीत मागर, फिरल बगन तुझ्या. होईल दिवस तुझा उद्याचा, होईल दिवस तुझा.
आज आमच्या बोथा गावाच्या इथं गुरव सर आणि राजूभाऊ खामगाव येथील हे कमळ रोपण करण्यासाठी आपल्या गावाला धरणावरती आलेले आहे.
काय नाव आहे तुमच्या गावाचं?
बोथा कोळी म्हणून गावाचं नाव आहे.
बोथा कोळी.
हो, बोथा धरणावर राजूभाऊ आणि गुरुभाऊ हे आलेले आहे.
हां हां हां.
त्यांच्यामार्फत माझं नाव पांडुरंग गवळी आहे.
तुमचं काय नाव आहे? तुमचं काय नाव? हां, आपलं?
ज्ञानेश्वर दुर्योधन कांडलकर.
कांडलकर. तुम्हाला आवड आहे का या गोष्टीची?
हो सर.
हो.
बरं, मग याचं रक्षण करणार आहे तुम्ही?
हो सर.
हो.
कमळ जेव्हा याला उगवतील तर याच्यापासून रोजगारही मिळतो आणि आकर्षणाचं केंद्रसुद्धा होईल आणि लोक या स्पॉटकडे आकर्षितसुद्धा होतील. तर हे दोघंही नातेवाईक आहेत, हे यापुढे याची जबाबदारी घेणार आहेत.
यातील हे जे फुलं येतील या फुलावर मधमाशा येऊन आपल्या शेतातलं उत्पादनसुद्धा वाढतील. म्हणजे ह्याच्यावर जेव्हा फुलांवर जेव्हा मधमाशा येतात त्याच मधमाशा आपल्या शेतात जे काही उत्पादन असेल त्याच्यावर जे फुलं आलेले असतात त्याच्यावर ते परागण होते आणि जे उत्पादन आहे त्याच्यामध्ये जवळजवळ दुप्पटनं आपल्या इथं वाढ होते. त्यामुळे आपण आणि त्यातल्या त्यात आपण जे मधमाशी पालनसुद्धा आपण या ठिकाणी करू शकतो. कारण की आपल्या इथं कसं आहे की फुलं कमी असतात, उन्हाळ्यात फुलं नसतात आणि उन्हाळ्यात हे कमळ खूप फुललेले असतात आणि या ठिकाणी मधमाशा येऊन आपले मधमाशी पालन आणि आपल्या शेतीला सुद्धा या ठिकाणी फायदा होईल आणि आपल्याला रोजगार सुद्धा या ठिकाणी उपलब्ध होईल.
परागीकरण. 20 ते 25 प्रकारचा रोजगार या माध्यमातून उपलब्ध होतो. साधा पत्रवाळीचा उद्योगसुद्धा आपण तुम्ही या माध्यमातून करू शकता, कारण की कमळाची जी फुलं आहेत तर त्या फुलांसोबत जी पानं असतात त्या पानांचा व्यास किमान 1.5 ते 2 फूट असतो, तर त्याचा उपयोग आपण पत्रवाळीसुद्धा पत्रवाळीसारखा करू शकतो.